किती उंच आहे आहे ताजमहल? किती उंच आहे ती इमारत? किती उंच आहे ताजमहल? किती सुंदर आहे उंच इमारत.
क्लिअर इकडून दिसायली हा. नितीन खूप सुंदर आहे अश्विनी, thank you. Like करा सर्वजण, कमेंट करा. जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भवानी, जय शिवाय शंभूराजे. झालं का जेवण सर्वांचं? ते तोंडाला लावी ते सगळं काढायली कलर. लाईक करा, कमेंट करा सर्वजण.
वास गेली आहे तर.
हो का? बर हो, कमेंट करा, लाईक करा. हात भरलाय बघ ती कलरनं. जेवण झालं का सर्वांचं? चतुर्थी कोणाकोणाची आहे? हॅलो. चतुर्थी कोणाचीच नाही वाटायला, कोणीच कमेंट करे नाही गेले आज.
ए बाजू नको.
हॅलो मॅडम. हा धीरज हाय. किरण जोशी नमस्कार. नो नमस्कार. ह्या इष्टाच्या कमेंटनं तर वैताग दिला निसता. बोला ma'am. Sachin Jaydev beautiful, happy new year madam. हो, तुम्हाला पण हॅपी न्यू इयर.
तर आपल्या
Ram Ram. Hi Ashwini, hi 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 सर्वांना हाय. हॅपी न्यू इयर. हो, सर्वांना हॅपी न्यू इयर. आणि मी नांदेडमध्ये राहतो. Happy new year Jay madam, happy new year. तिथं काय करते तू? काय करायली? वर ये, चल वर ये, तिथं नको बसू. बावा इथे, भाऊ इथे. इकडून चल, जा पलीकडून ये, पलीकडून. दीदीला चल मग, जा पलीकडून ये.
हात दुखायलाय.
राहू दे, उद्या लिही, उद्या सुट्टी आहे ना मग आता.
झालं, एवढं जायचंय.
हाय हाय. हो बोला. एक मराठा लाख मराठा. हो बॅडी बोर काढू नको आता, काढू नको. किती मुळं आहेत? मुळं का मुले? जेवण झालं का? नाही आणखीन. हाय मॅडम, हाय तराटे. मला तीन मुले आहेत, तीन. दोन मुली एक मुलगा. चार्जिंगचं काढते जरा, इकडून दिसा नाही गेले.
तिकडून बस ना.
इकडून असं केलं दिसतंय. खाऊ नको आता, खाऊन येता बोर.
बडे काय लावलंय? कधी बोरच खायची का?
काकू तुम्ही कुठे राहता हो? मी राणी.
अयो.
राणी पुढलं काय?
<laughs> मम्मीला, आईला.